राम राम शेतकरी मित्रांनो, भारतामधून बांगलादेशमध्ये मर्यादित स्वरूपात कांद्याची निर्यात होणार आणि कांद्याचे बाजारभाव वाढणार असा व्हिडिओ काल सकाळीच मी आपल्याला टाकला होता आणि भरभरून त्या व्हिडिओला सगळ्या कांदा उत्पादक शेतकरी मित्रांनी प्रेम दिलं. खूप साऱ्या शेतकरी मित्रांनी तो व्हिडिओ पाहिला, खूप साऱ्या शेतकरी मित्रांनी त्यावरती चांगल्या कॉमेंट्स केल्या. 1% म्हटलं तर काही शेतकरी मित्रांनी त्यावरती चुकीचेही मत मांडले, परंतु आपल्या माझा बळीराजावरती सर्वच शेतकरी मित्रांचं कायमच स्वागत असतं. जे काही आहे तुम्हाला जे काही म्हणू वाटतंय ते आपण कॉमेंट बॉक्समध्ये बोलत चला. मी आपल्याला सांगितलेलं आहे, माझं काही चुकत असेल तर तेही सांगत चला, कारण माझा बळीराजावरती कधीही आपण शेतकरी मित्रांना चुकीची माहिती कांद्याच्या बाबतीमध्ये देत नाही. आज 6 वर्ष झाले मी आपल्याला माझा बळीराजावरती मार्गदर्शन करत आहे, मग आपल्याला कांद्याच्या भावाविषयी माहिती देत आहे. परंतु मित्रांनो, असं कधी आपल्याला चुकीचं मी काही सांगितलेलं नाही. आता काल मी जो व्हिडिओ टाकला होता की कांद्याचे भाव वाढणार, बरोबर, तर मित्रांनो कांद्याचे भाव वाढणार हे साहजिकच होतं आणि त्यामुळे मी तो व्हिडिओ बनवला होता. परंतु काही शेतकरी मित्रांनी त्यावरती चुकीचे मत मांडले की तुम्ही काही चुकीचं सांगता, काही कांद्याचे भाव वाढणार नाहीत, काय फायदा होणार नाही. परंतु आता मलाही कळतंय, माझाच कांदा मी विकून मोकळा झालेलो आहे. परंतु ज्या शेतकरी मित्रांचे कांदे आहेत त्यांना 2 पैसे मिळतील, तेही आपले बांधवच आहेत. त्यामुळे त्यांना जर 2 पैसे मिळणार असतील तर त्यामध्ये आनंद आपण साजरा केला तर काही फरक पडत नाही. त्यामुळे मी काल आपल्याला सांगितलं होतं की आनंदाची बातमी आहे, परंतु बरेच शेतकरी मित्र म्हणले की त्यामध्ये काय आनंद आहे. परंतु मित्रांनो, असं आहे की आज बांगलादेशामध्ये कांद्याचे भाव वाढलेले आहेत, त्यामुळे त्यांनी मर्यादित स्वरूपात मागणी केलेली आहे. थोड्या स्वरूपात मागणी आहे, परंतु जोपर्यंत तिथं आता कांद्याचे भाव कमी होत नाही तोपर्यंत कांद्याची निर्यात बांगलादेशामध्ये होत राहणार आहे. आणि आपल्याकडील जुन्या कांद्याची आवकेचा दबाव थोडासा आता कमी कमी होत चाललेला आहे. नवीन कांद्याची आवक आता थोडीशी त्यापेक्षा जास्त येताना दिसत आहे. अशा परिस्थितीमध्ये कांद्याचे भाव वाढणार हे साहजिकच आहे. कोणी वेडा माणूसही सांगू शकतो की आता कांद्याचे भाव वाढणार की कमी होणार. तर मित्रांनो, आणि अशा परिस्थितीमध्ये बांगलादेश बी म्हणतंय की आम्हाला थोडासा कांदा द्या, तर मग त्यामध्ये आणखीन प्लस पॉइंट हा होणारच आहे. आता ज्या शेतकरी मित्राकडे नवीन लाल कांदे आहेत त्या शेतकरी मित्रांसाठी मी 2-3 वेळेस व्हिडिओ बनवला होता की यावर्षी कांद्याचे भाव कमी आहेत, खूप कमी आहेत, परंतु आपण नवीन कांद्याकडे लक्ष द्या, नवीन कांदा चांगल्या क्वालिटीचा पिकवा, त्याला दर हा नक्कीच मिळेल. चांगल्या क्वालिटीचा कांदा असेल तर त्याला दर मिळणारच आहे.
चांगल्या क्वालिटीचा कांदा पिकवणं तुमच्या हातात आहे, भाव घेणं तुमच्या हातात नाही. परंतु मित्रांनो, भाव देणं तुमच्या हातात नाही, भाव घेणं हातात नाही. जो काही भाव निघणार आहे तो निघणार आहे, पण चांगला क्वालिटीचा कांदा असेल तर नक्कीच त्याला चांगला भाव आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे मी आपल्याला वारंवार सांगितलं होतं की नवीन कांद्याला जपा. आज ज्या शेतकरी मित्राचा चांगल्या क्वालिटीचा कांदा नवीन निघत आहे त्यांना त्याचा प्रत्यय येत आहे. त्यांच्या कांद्याचे पैसे हे बऱ्यापैकी नवीन कांद्याचे क्वालिटी कांद्याचे होत आहे. अशी परिस्थिती आजची आहे. त्यामुळे मी आपल्याला मागे सांगितलं होतं की कांदे आपण नवीन कांद्याकडे दुर्लक्ष करू नका, नवीन कांद्याचं भवितव्य चांगलं आहे. आता मित्रांनो, आजची परिस्थिती पाहिली तर नाशिक जिल्ह्यामध्ये आपल्याला थोडेसे कांदा दर या बांगलादेशच्या निर्णयामुळे सुधारलेले दिसून आले, परंतु सर्वात जास्त जर पाहिलं तर नगर जिल्ह्यामध्ये आज कांद्याला दर हे खरंच एकदम चांगले दर निघालेले आपल्याला दिसून आले. तर या व्हिडिओमध्ये आपण नगर मार्केटमध्ये आज कांद्याची आवक किती आली होती, कोणत्या प्रतीच्या कांद्याला काय भाव निघाले, तसेच मागील बाजाराच्या तुलनेमध्ये सरासरीमध्ये कांद्याच्या भावामध्ये किती सुधारणा झाली हे आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, माझा बळीराजावरती आपण जे व्हिडिओ पाहत असतात आपल्याला जे काही मत आहे आपलं कमेंट बॉक्समध्ये टाकत चला. आपल्या निगेटिव्ह कमेंट्स असतील तरीही चालेल, कारण आपण जे काही म्हणणं मांडताय त्या म्हणण्यामध्ये जर तथ्य असेल तर नक्कीच त्याचं स्वागत आहे. तर मित्रांनो, पाहूयात आज नगरमध्ये नेमकी काय परिस्थिती होती. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात नगर जिल्ह्यामध्ये नगर, ghodegaon, vambhoriला आज काय नेमके बाजार होते, काय आवक होती. मित्रांनो, सुरुवातीला पाहूयात नगर येथील परिस्थिती. नगर येथे आज 70,485 कांदा गोण्यांची आवक आली होती. मागील बाजाराच्या तुलनेत आवक नगर येथे आज वाढलेली होती. नगर येथे उन्हाळी कांद्याची 63,992 गोण्यांची आवक आली होती. नंबर 1 प्रतीचे उन्हाळी कांदे 1700 रुपयापासून 2100 रुपये क्विंटलपर्यंत आज नगर येथे कांदे विकले. तर नंबर 2 प्रतीचे कांदे 1200 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 700 रुपयापासून 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर नंबर 4 प्रतीचे कांदे 300 रुपयापासून 700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नगर येथे आज उन्हाळी कांद्याचा मध्यम प्रतीच्या कांद्याचा दर हा 1500 रुपये क्विंटलला दर हा मिळालेला आहे. तर मित्रांनो, लाल कांद्याची नगर येथे आवक थोडी आज जास्त आहे, 6493 गोण्यांची आवक आली होती. नंबर 1 प्रतीचे लाल कांदे 2100 रुपयापासून 2500 रुपये क्विंटलपर्यंत आज विकले. तर नंबर 2 प्रतीचे कांदे 1500 रुपयापासून 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 900 रुपयापासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर नंबर 4 प्रतीचे कांदे 300 रुपयापासून 900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नगर येथे लाल कांद्याला जास्तीत जास्त दर जर पाहिला तर 83 कांदा गोण्यांना 2600 रुपये क्विंटलला दर मिळाला. तर 69 कांदा गोण्यांना 3000 रुपये क्विंटलला दर जास्तीत जास्त नगर येथे आज लाल कांद्याला मिळालेला आहे. मध्यम प्रतीच्या कांद्याचा लाल कांद्याचा दर जर पाहिला तर 1750 रुपये क्विंटलला दर मध्यम प्रतीच्या कांद्याला आज नगर येथे मिळालेला आहे. मित्रांनो, आता मागील बाजाराच्या तुलनेत जर विचार केला तर उन्हाळी कांद्याच्या भावामध्ये किलो मागे 5 रुपयांची सुधारणा आज नगर येथे झाली. तर लाल कांद्याचा विचार केला तर किलो मागे 7 रुपयाची सुधारणा लाल कांद्याच्या भावामध्ये किलो मागे नगर येथे आज झालेली आहे. तर इकडे ghodegaon येथे गावरान प्लस लाल कांद्याची 35,925 गोण्यांची आवक आली होती. उन्हाळी कांदे 1 नंबर प्रतीचे 1700 ते 1900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 1300 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 1100 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा 800 ते 900 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 500 ते 600 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर काही अपवादात्मक गोण्याचे भाव 2100 ते 2300 रुपये क्विंटलपर्यंत उन्हाळी कांदे आज ghodegaon येथे विकले. तर लाल कांद्याची 4227 गोण्यांची आवक होती. 300 रुपयापासून 2500 रुपये क्विंटलपर्यंत साईजनुसार ghodegaon येथे लाल कांदे आज विकले आहेत. तर इकडे vambhori येथे 9661 गोण्यांची आवक आली होती. यामध्ये 7680 गोण्या उन्हाळी कांद्याच्या होत्या. लाल कांद्याचे 1981 गोण्यांची आवक होती. उन्हाळी कांद्याचं जर पाहिलं तर 500 रुपयापासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत उन्हाळी कांदे आज vambhori येथे विकले. जास्तीत जास्त 38 कांदा गोण्यांना 2500 रुपये क्विंटलला उन्हाळी कांद्याला दर आज vambhori येथे मिळालेला आहे. तर लाल कांद्याची परिस्थिती पाहिली तर 400 रुपयापासून 2500 रुपये क्विंटलला दर आज लाल कांद्याला vambhori येथे मिळालेला आहे. जास्तीत जास्त भावाचा विचार केला तर 77 कांदा गोण्यांना 2405 ते 2500 रुपये क्विंटलपर्यंत vambhori येथे आज लाल कांदे विकलेले आहेत. एकूणच आज जर आपण परिस्थिती नगर जिल्ह्यातील पाहिली तर नगरच्या नेप्ती मार्केटमध्ये आज कांद्याला जास्तीत जास्त दर इतर मार्केटच्या तुलनेमध्ये मिळालेला आपल्याला दिसून येत आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.